आयुष्यात जर काहीतरी शिकायचं असेल तर लुडो गेमकडून शिकलं पाहिजे. अपेक्षा नेहमी 6ची असते, पण एक पडला तरी आपल्याला पुढे चालावं लागतं. नमस्कार, मी RJ prasad तुमचं आपली माणसं या कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो. खरं तर आजचा विषय त्यावरच आधारित आहे. खरं तर आपण वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारतोय, वेगवेगळ्या माणसांशी चर्चा करतोय, पण आजच्या या विशेष कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत पुण्यातील motivational speaker Sayali Sonawane यांना. चला तर मग आपण एकंदरीत त्यांचा प्रवास जाणून घेऊयात आणि आयुष्य म्हणजे काय, आयुष्यात संगतीचे परिणाम काय होतात आणि एकंदरीत पालकांनी आपल्या मुलांवर कशा पद्धतीने संस्कार टाकायचे. चला तर मग podcast च्या या दुसऱ्या भागात आपण भेटूया आपली माणसं विथ RJ prasad आणि सोबत sonali sonawane. खरं तर आपली माणसं म्हटली तर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये बरीच दुःख येत असतात, कधीतरी आनंदही येत असतो, पण या संपूर्ण गोष्टींमध्ये आपल्याला एक हक्काचा व्यक्ती लागतो, तो म्हणजे सल्ला देणारा. म्हणजे बघा ना, लोकांना माहीत असतं की त्या मार्गांनी ते तुम्हाला मदत करतात तणावातून बाहेर काढण्यासाठी. म्हणजे एक मित्र जर आपल्याला ड्रिंक्स घेण्यास सांगत असेल तर दुसरा मित्र आपल्याला सांगेल की आध्यात्मिक मार्गाकडे जा. खरं तर एक मित्र आपल्याला सांगत असेल की तू त्याला मार आणि तो बदला घे, पण दुसरा मित्र त्याला सांगेल की तू त्याला माफ कर. खरं तर आयुष्यात सल्ला कोण देत आहे आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आपली माणसं या कार्यक्रमात आज खूप स्पेशल व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे, ते म्हणजे सायली मॅडम. म्हणजे असं म्हटलं जातं की चाळीसगावची कन्या आणि जुन्नरची सून. आणि सायली मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपली माणसांमध्ये.
खूप खूप धन्यवाद प्रसाद, रेडिओ विश्वास, खूप खूप thank you actually.
Madam, काय सांगणार, म्हणजे आजपर्यंत तुम्ही बऱ्याच जणांना मोटिवेट केलंय आणि तुम्ही स्वतःसुद्धा एक motivational पर्सन म्हणून कार्यरत करताय, सो याबद्दल काय सांगणार?
बोलायला गेलं तर प्रवास किंवा याबद्दल जे सांगायचं ठरलं तर विषय खूप व्हास्ट आहे आणि पहिल्यापासून कुठेतरी बोलण्याची आवड किंवा एक स्टेज डेअरिंग, कॅमेरा फेसिंग असं म्हणतो आणि समाजात कुठे काहीही चुकीचं घडत असेल तर लगेच लवकर आवाज उठवण्याची ही ताकद आणि म्हणजे एक माझ्यामध्ये आपण असं म्हणतो की प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गोष्ट असते आणि ती एक मला गॉड गिफ्ट असेल की आवाज म्हणा किंवा चांगलं काहीतरी समाजाला चांगलं देण्याचा पहिल्यापासून प्रयत्न होता आणि तो प्रयत्न अगदी पहिला व्हिडिओ मिलियन्स मध्ये व्ह्यूज गेले.
हां.
प्रवास हा ABP पर्यंत रेडिओ आहे प्रसाद.
मॅडम, मग या प्रवासाला सुरुवात कशी झाली आणि तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली? म्हणजे आज motivational speaker म्हणून ओळखतोय संपूर्ण महाराष्ट्र, तर या गोष्टीला टर्निंग पॉईंट कधी मिळाला?
संपूर्ण प्रवासाला सुरुवात अशी झाली, मी ऍक्च्युली कंटेंट लिहित होते, म्हणजे माझ्या मनात जे येईल ते मी अगदी काहीही थॉट किंवा कुठलाही कधीही विचार आला तरी तो मला एक पेन आणि वहीवर उतरवण्याची माझी सवय. आणि ते लिहित असताना ऍक्च्युली मला असं वाटतं की आपल्या विचारांना कुठेतरी दिशा मिळावी, आपल्या विचारांना कुठेतरी योग्य प्लॅटफॉर्म मिळावा. का म्हणून आपलेच विचार आपल्या जवळ ठेवावेत, आपण काहीतरी चांगलं आहे, काहीतरी समाजाला देण्याचा प्रयत्न करावा, असं पहिल्यापासून इच्छा होती. आणि फर्स्ट व्हिडिओ हा वैचारिक किडामध्ये झाला, मिलियन्स मध्ये व्ह्यूज गेलेत, व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, नोन अननोन फोन कॉल्स खूप जास्त म्हणजे अनएक्सपेक्टेड रिस्पॉन्स होता.
हां.
आणि तिथून तर आजपर्यंतचे रेडिओ विश्वास पर्यंतचा प्रवास आहे प्रसाद.
क्या बात आहे. आणि मॅडम, तुमची कॉन्टेंट खूप प्रचंड पद्धतीने व्हायरल झाली आहेत. म्हणजेच मगाशी तुम्ही उल्लेख केला होता की नात्यांमध्ये कम्युनिकेशन खूप दुरावली जात आहेत, तर याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नक्कीच माझा आवडीचा विषय आहे खरं तर. आणि मला असं वाटतं ना, ज्या नात्यामध्ये संवाद जास्त असतो, ज्या नात्यामध्ये कम्युनिकेशन जास्त असतं ना, ते नातं स्ट्रॉंग आणि एक प्युअर बॉन्ड होतो असं मला वाटतं. आणि शेअरिंगची आपल्या जनरेशनला म्हण किंवा सगळ्याच म्हणजे आजच्या पिढीला शेअरिंगची खूप जास्त गरज आहे असं मला वाटतं. प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी थॉट असतो, प्रत्येकाला कुणासोबत तरी काहीतरी व्यक्त करायच्या असतात भावना. पण आपण प्रत्येकजण न्यूनगंड निर्माण म्हणजे न्यूनगंड असतो प्रत्येकाच्या मनात की अरे याला सांगितलं तर मग हा लाजेल का, आई वडिलांशी बोललं तर मग आई वडील काय म्हणतील, भावासोबत बोललं तर भाऊ काय म्हणेल.
हां.
आणि प्रत्येकाला असं वाटतं की काय करायचं, म्हणजे खूप जास्त गोष्टी मनामध्ये कुणासोबत डिस्कस करायच्या किंवा काय. आणि आजकाल मोबाईल, व्हॉट्सअप, सोशल मीडिया, मला असं वाटतं सोशल मीडियाचा चांगला वापर आपण करू शकतो. आणि वेळ खूप महत्वाचा आहे, म्हणजे मग तो कुणासोबतही घालवणं, म्हणजे कुठल्याही रिलेशन सोबत वेळ घालवणं हे खूप जास्त महत्वाचं मला वाटतं. आणि हो, की आपण शेअरिंग केलं पाहिजे. आणि तुमच्या प्लॅटफॉर्म थ्रू म्हणजे मला असं वाटतं ना की एक चांगला मित्र किंवा चांगला भाऊ म्हणून मी तुला आज सगळ्या गोष्टी शेअर करतेय, ही माझी खूप म्हणजे मला आनंद होतो त्या गोष्टीचा. आणि या प्लॅटफॉर्म थ्रू, रेडिओ विश्वासच्या प्लॅटफॉर्म थ्रू आम्हाला या सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत की आम्ही तुला कुठलीही गोष्ट अगदी निसंकोचपणे शेअर करू शकतो. त्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद रेडिओ विश्वास आणि प्रसाद.
क्या बात आहे. आणि खरंच श्रोते हो, आपण प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलं पाहिजे कुणाजवळ तरी आणि आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत आपण शेअर केल्या पाहिजे आपल्या फिलिंग्स. मॅडम, आजच्या काळात मुलींच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. म्हणजे प्रत्येकाला नवरा हा बिझनेसमॅन मर्सिडीजमध्ये फिरणाराच हवा आहे, पिझ्झा बर्गर खाऊ घालणाराच हवा आहे. पण आपल्या शेतकरी वर्गाचं काय आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांचं काय, त्यासाठी तुम्ही काय सांगणार मॅडम?
बरं, मला असं वाटतं ना, सफिशियंट अर्निंग असावं. म्हणजे मुलींच्या ज्या अपेक्षा आहेत की सफिशियंट अर्निंग की अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी आहेत. आणि इथून पुढे जे काही आपल्याला प्रवास करायचा आहे तो आपण दोघांनी सोबत राहून करायचा आहे. कष्ट करायचे दोघांनी सोबत राहून करायचे, यश मिळवायचे ते दोघांनी सोबत राहून मिळवायचे. आणि जेव्हा एखादी गोष्ट मग ती छोटी असो किंवा मोठी असो, नवरा बायको दोघं मिळून घेत असतात, त्या गोष्टीत अगदी वेगळा आनंद असतो असं मला वाटतं, असं म्हणता येईल. आणि अपेक्षांचं ओझं म्हणायला गेलं तर अपेक्षांचं ओझं हे कधीच कमी होत नसतं. जसं जसं वय वाढत जातं तस तशा आपल्याला जबाबदाऱ्या वाढत जातात आणि जबाबदाऱ्या वाढल्या की आपल्या अपेक्षांचं ओझं हे अजून जास्त वाढत जातं. म्हणून मला असं वाटतं की अपेक्षा ह्या ठेवू नये, जास्त ठेवू नये असं मला वाटतं प्रसाद.
मग या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
घरच्यांच्या सपोर्ट बद्दल म्हणायला गेलं तर खरंच मी आज जी आहे ती खरं तर घरच्यांमुळेच आहे. माहेर सासर माझी कर्म, मी नेहमी म्हणते की कर्म चांगली असतील ना तर पुढची येणारी फॅमिली सुद्धा आपल्याला खूप सपोर्टिव्ह मिळते. आणि मला असं वाटतं की माझी कर्म चांगली असतील, मला सासरची फॅमिली अशी मिळाली, आई वडिलांची पुण्याई असेल, माझ्यावर असे संस्कार झाले. आणि खरंच या पूर्ण प्रवासात माझ्या घरच्यांचा सपोर्टमुळेच मी आज आहे. आणि मेन म्हणजे माझा नवरा माझ्या प्रत्येक गोष्टीत सहभागी असतो, प्रत्येक ठिकाणी माझ्या सोबत असतो, कुठेही अप डाऊन्स मध्ये माझा नवरा माझ्यासोबत असतो प्रसाद.
आत्तापर्यंत तुम्ही motivational speaker म्हणून काम करताय, पण याच्या आधी कधी वाटलं होतं तुम्हाला की अशा पद्धतीने एक टर्निंग पॉईंट येईल आणि संपूर्ण महाराष्ट्र ओळखेल आपल्याला?
कुठेतरी मला असं वाटत होतं की अरे डेली सोप्स जे आपण टीव्हीवर ऍड्स बघतो, ऍडव्हर्टाइजमेंट आपण बघतो, जाहिरात म्हणतो, आणि मला असं वाटत होतं की अरे आपला फेस कुठेतरी समोर यावा, मला असा कुठेतरी मला चान्स मिळावा, मला संधी मिळावी. आणि त्या गोष्टीसाठी मी खूप मेहनत केली किंवा मी अजूनही करतेय असं म्हणायला हरकत नाही. आणि ऑडिशन्स, छोटे मोठे ऑडिशन्स देणं किंवा मग चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणं हे पहिल्यापासून होतं. अपेक्षा अशी काही ठेवली नव्हती, पण असं म्हणतात ना की मेहनत आणि कष्ट तर मग ते इक्वल टू सक्सेस असं असतं, म्हणजे यश असं असतं. आणि आता तर असं झालंय की टीव्ही पेक्षा आपला OTT platform खूप मोठा झालाय. मग तो ऑन एअरच्या माध्यमातून असेल, अगदी RJs असेल किंवा न्यूज चॅनल्स असतील, बाकीचे युट्यूबवरचे चॅनल्स असतील, या लोकांनी मला खूप जास्त प्रेम आणि तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे मग मी आज इथपर्यंत आहे प्रसाद.
नक्कीच मॅडम. आणि आता जी काही सोशल मीडियावर जी काही व्हायरल व्हिडिओज होत आहेत तुमची, सो त्यामागे काय सत्य आहे, म्हणजे कुठल्या पद्धतीने व्हायरल होत आहे आणि या मागची पार्श्वभूमी काय सांगणार, म्हणजे काय वाटतं तुम्हाला, फिलिंग्स काय आता?
हो, ऍक्च्युली कसं आहे ना, मी ज्या गोष्टी सांगते ह्या मी स्वतः एक्सपिरियन्स करतेय किंवा त्या रिअल फॅक्ट मधल्या गोष्टी आहे, म्हणजे असं इमॅजिनरी वर्ल्ड मध्ये मी काही सांगत नाहीये. म्हणजे अगदी जगातलं आठवं आश्चर्य आणि मी काहीतरी सांगते असं अजिबात नाहीये. म्हणून मी जी काही पण गोष्ट सांगते ती स्वतः मी एक्सपिरियन्स केली किंवा मी करते, त्या फेज मधून मी जातेय.
माझ्या सराउंडिंग म्हणजे माझ्या आजूबाजूला मी ती तशी लोकं बघतेय, तशी अनुभवतेय आणि मला असं वाटतं ॲटलीस्ट 10 लोकं तरी माझ्यामुळे काहीतरी की हो खरंच सायली तुझे विचार आम्हाला पटले किंवा हो तुझा थॉट आम्हाला आवडला. आणि कसं आहे ना, व्यक्ती तितक्या प्रकृती. माझा थॉट वेगळा असू शकतो, तुझा थॉट वेगळा असू शकतो, लहान मुलाचा थॉट वेगळा असू शकतो, 40 to 60च्या एज मधल्या लोकांचा थॉट वेगळा असू शकतो. पण मला असं वाटतं ज्यांना आवडेल, ज्यांना माझे विचार आवडतील ते घेतील, ज्यांना नाही आवडणार ते सोडून देतील. म्हणून मी नेहमी पॉझिटिव्ह वेने विचार करत असते, नेहमी पॉझिटिव्ह वेने मी ॲडव्हान्टेजेस नेहमी बघत असते.
बरोबर.
आणि याच्या मागची पार्श्वभूमीबद्दल बोलायला गेलं तर अगदीच म्हणजे 40 to 60च्या एज मधल्या लोकांचं घेतलं तर त्यांनी आपल्या मुलांना, आपल्या सुनेला, आपल्या मुलींना, आपल्या नातवंडांना व्हिडिओज पाठवले, तिथून ते शेअर झालेत. परत मित्रमैत्रिणींबद्दल बोलायला गेलं तर एक ही गोष्ट मला कुठेतरी कोरिलेट होतीये असं म्हणून मग तिथून ते व्हिडिओ शेअर झालेत. मग युट्यूब चॅनल्सच बघायला गेलं तर तिथून तो व्हिडिओ कुठल्या तरी न्यूज चॅनलला गेला आणि तो म्हणजे एबीपी माझापर्यंतचा प्रवास हा खूप मोठा होता. आणि पार्श्वभूमी खूप बघायला गेलं तर याच्या मागे अभ्यास पण खूप जास्त आहे, बॅकएंडला खूप जास्त गोष्टी असतात.
क्या बात है! हं.
कधीच मला असं वाटतं की कधीच कुठलीच गोष्ट आयुष्यात ही छोटी किंवा सोपी अजिबातच नसते असं मी म्हणेन. कारण याच्या बॅकएंडला जो अभ्यास मी करते, ज्या फेजमधून मी जातेय, ते अगदीच ऑन कॅमेरा अगदी वेगळं असतं.
हं.
म्हणजे कधी कधी तर अगदी झोप होत नाही, डोळे सुजतात, कंटिन्यू कॅमेरा लाईट, कंटिन्यू त्या झोनमध्ये आपण असतो. वाचन खूप जास्त करावं लागतं, सगळ्या बॅकएंडचा स्टडी खूप जास्त करावा लागतो आणि या सगळ्यांमध्ये सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आणि तो म्हणजे माझा नवरा आज माझ्यासोबत आहे. ही या मागची पार्श्वभूमी आहे.
क्या बात है! क्या बात है! आणि मॅडम, आजकालच्या पालकांमध्ये खूप भेदभाव झालेत. म्हणजे प्रत्येक पालकवर्ग सांगत असतो त्यांच्या मुलांना की समोरच्या दीदीला बघ 90% पडले, त्या समोरच्या दादाला बघ 80% पडले. सो हा जो भेदभाव आहे, सो पालकांनी केला पाहिजे की त्यावर काहीतरी बंधनं आली पाहिजे, यावर तुम्हाला काय वाटतं?
हो प्रसाद, भेदभाव बद्दल बोलायला गेलं तर मला असं वाटतं कुठल्याच रिलेशनशिपमध्ये, कुठल्याच नात्यामध्ये भेदभाव व्हायला नको असं मला वाटतं.
हं.
अरे त्या दादाला बघ 90%, त्या दीदीला बघ 80% असं म्हणायला गेलं ना तर कुठेतरी मुलं न्यूनगंड निर्माण करत असतात मनामध्ये.
हं.
मग आई तुला तोच दादा आवडतो, मग तू त्यालाच घेऊन ये घरात, असंही आपण म्हणतो कधी कधी. मग तुला तीच दीदी आवडते, मग तू तिच्याशीच बोलते किंवा तिच्यावरच प्रेम करते. या गोष्टी व्हायला नको असं वाटतं. कुठेतरी आपण चांगलं सांगू शकतो की अरे हो ही आणि प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाचे way of learning, way of जे आपण म्हणतो की प्रत्येकाचा फ्लो वेगळा असतो किंवा ग्रास्पिंग पॉवर प्रत्येकाची डिफरंट असते असं आपण म्हणू शकतो.
हं.
त्यामुळे आणि काही लोक अभ्यासात खूप हुशार असतात, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये नसतात, काही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये असतात, अभ्यासात नसतात. आणि मला असं वाटतं ना, अभ्यासापलीकडचं पण एक काहीतरी वेगळं विश्व आहे जिथून आपण चांगलं काहीतरी मिळवू शकतो.
हं.
मग तो भले डान्स असेल, जिम्नॅस्टिक असेल, स्केटिंग असेल. आणि आत्ताच्या पिढीला हा खूप जास्त ऍडव्हान्टेज आहे की सगळ्या सोयी सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत. म्हणून मला असं वाटतं कुठेतरी आई वडिलांनी ना भेदभाव करणं थांबवावं.
हं.
मला लिहायला खूप आवडतं आणि मी म्हणजे रिअल फॅक्ट्सवर, म्हणजे अगदी छोटे-छोटे ऑब्झर्वेशन्सने मी लिहित असते आणि मी माझं लिहिलेलं मला बोलायला खूप आवडतं.
अच्छा.
म्हणजे या सिच्युएशनमध्ये ही सिच्युएशन मी फेस केली आहे किंवा ही सिच्युएशन मी उद्या जाऊन फेस करणार आहे. मी या फेजमध्ये जातेय. या सगळ्या रिअल लाईफ फॅक्ट आपण म्हणतो किंवा रिअल लाईफ थिंग्स आपण म्हणतो, या गोष्टींबद्दल मला बोलायला आवडतं. म्हणजे थोडक्यात आपण सांगू शकतो की मला प्रेझेंट सिच्युएशन, वर्तमान काळ अनुभवायला आणि वर्तमान काळ मला एन्जॉय करायला खूप आवडतं.
क्या बात आहे. आणि मॅडम, आजकालच्या काळात पैसा हेच सर्वस्व आहे असं म्हटलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल लोक म्हणतात, बरीच लोक, की लोक पैशांवर प्रेम करतात, माणसांवर नाही. तर याबद्दल काय सांगणार?
बरोबर. माझ्या दृष्टीने तरी मी आता मगाशीच म्हटले की सफिशियंट अर्निंग असावं.
हां.
पण माझा कल हा जास्त माणसांकडे आहे. म्हणजे एक आपण म्हणतो ना की वेळ, पैसा आणि माणूस या जर गोष्टी बघायला गेल्या तर माझा कल जास्त वेळ आणि माणूस या गोष्टींकडे आहे. म्हणजे मला असं वाटतं जास्तीत जास्त वेळ स्पेंड केला पाहिजे, जास्तीत जास्त आपण संवाद साधला पाहिजे आणि आयुष्यात माणसं महत्वाची असं मला वाटतं. असं माझ्या मते तरी. मग तो तुझा थॉट वेगळा असू शकतो, तू पैसा सुद्धा म्हणू शकतो. पण माझ्या मते तरी मला माणसं महत्वाची वाटतात. कोविडच्या सिच्युएशनमध्ये मला माहिती आहे की मी माझे 14 दिवस कसे काढले. मला माहिती आहे की मी माझे 21 दिवस कसे काढले. आणि अगदी लिटरली जेव्हा जवळपास कुणीच नसतं, जेव्हा आपल्याला फोन शिवाय काहीच उरत नसतं, आपल्याला व्हिडिओ कॉल शिवाय काहीच उरत नसतं, तेव्हा असं वाटतं ना थोडं फिजिकली आपल्या आई-वडिलांचं, अरे यार खरंच आज पाहिजे हं ते जवळ.
हां.
किंवा थोडंसं कुठेतरी असं वाटतं की अरे आजी-आजोबा, खरंच आज आजी-आजोबा असते तर डोक्याला किती छान तेल लावून दिलं असतं, मालिश करून दिली असती. खरंच आज आजी असते तर आज आजीने मला जो आवडतो तो पदार्थ करून दिला असता. आजोबा असते तर आजोबांनी मला गार्डनमध्ये फिरायला नेलं असतं. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ते तरी माझा कल हा जास्त वेळ आणि माणसांकडे आहे.
क्या बात आहे. आणि मॅडम, तुम्ही आपली माणसं या कार्यक्रमात आलात आणि आपली माणसं तुमची खऱ्या आयुष्यातली कोण आहे आणि त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर thank you आणि सॉरी बोलायचं असेल तर तुम्ही कुणाला म्हणणार?
वॉव! खूपच छान. Thank you म्हणायचं असेल तर मी खरं तर देवाला thank you म्हणेन प्रसाद. खरं तर देवाने मला माझे आई-वडील इतके, म्हणजे माझं माहेर मला इतकं स्ट्रॉंग दिलंय आणि माझ्या माहेर स्ट्रॉंग तर मुलीचं असतं, म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही एका मुलीसाठी. पण माझं सासर सुद्धा इतकं स्ट्रॉंग दिलंय की मला दोघांकडचा सपोर्ट, म्हणजे दोन्ही फॅमिलीकडचा सपोर्टमुळे मी आज इथे आहे. म्हणून खरं तर देवाचे खूप खूप आभार.
हां.
आणि सॉरी म्हणायचं असेल तर कळत नकळत माझ्याकडून काही चुकीचं बोललं गेलं असेल, मग तिथे लहान मुलापासून म्हणू देत किंवा अडल्ट्स पर्यंत म्हणू देत, म्हणजे अगदी मोठ्या वयस्कर एक मम्मी, पप्पा, काका, काकू, आजी, आजोबा, कुणीही कुठल्याही एज मधल्या लोकांचं म्हणू देत, सासू सासरे किंवा नंदा, दीर, जेठ, या सगळ्या फॅमिलीमध्ये माझ्याकडून काहीही चूक झाली असेल, काहीही चुकलं असेल तर या रेडिओ विश्वासच्या प्लॅटफॉर्मने मी त्यांना सॉरी म्हणेन प्रसाद. आणि स्पेशल thanks बद्दल बोलायला गेलं तर श्री सुशांत राजे सोनवणे, माझे मिस्टर, माझा नवरा, याला मी स्पेशल thanks असं म्हणू शकेन प्रसाद.
हां. क्या बात आहे. आणि मगाशीच तुम्ही उल्लेख केला की तुम्हाला तुमच्या मिस्टरांचा खूप सपोर्ट असतो. सो त्यांच्याबद्दल काय सांगणार? म्हणजे तुम्ही त्यांना motivational करतात की तेच तुम्हाला काहीतरी स्टोरीज करून motivational पद्धतीने तुमचं लाईफबद्दल काय सांगणार तुम्ही?
अरे यार, <laughs> ऍक्च्युली असं बघायला गेलं तर बघ, म्हणजे घरात motivational speaker किंवा आपण जे म्हणतो इन्स्पिरेशनल स्पीकर असं काही नसतं.
<chuckles> हां.
म्हणजे घरात सगळी कामं आपल्याला आपली करावी लागतात आणि सगळं मग आपल्याला घरातली सिच्युएशन हँडल करून आपल्याला बाहेरची सिच्युएशन हँडल करायची असते.
हं.
पण या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या नवऱ्याचा सपोर्ट फार महत्वाचा आहे.
अच्छा.
बॅकएंडचा सगळा स्टडी माझा नवरा करतो. म्हणजे बॅकएंडचा कुठलाही स्टडी असेल, कुठलेही अननोन नोन फोन्स असतील, सगळे रिसीव्ह करणं, मग सगळं बाहेरच्या लोकेशन्सला जाणं, सगळं हे माझा नवरा हँडल करतो. आणि मला असं वाटतं ना, छोटे छोटे सरप्राईजेस ना मुलींना फार आवडतात आणि ते कुठेतरी माझ्या नवऱ्याने ओळखलंय की अरे काहीतरी छोटी तरी गोष्ट सायलीला आवडते किंवा मग मी नसल्यावर घर स्वच्छ असतं खूप.
हं.
म्हणजे मी घरात आल्यानंतर मला प्रसन्न वाटतं, दिवाबत्ती घरात असते, खूप छान वाटतं, का एक कप चहाचा मिळतो आणि <laughs> मुलींच्या आयुष्यात याच्यापेक्षा जास्त तरी काय असेल असं मला वाटतं.
<chuckles> हां.
आणि म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना मला खूप छान मला ऊर्जा देतात.
क्या बात आहे. आणि खरंच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी दोघांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या कार्यक्रमात आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद प्रसाद. शेवटी हेच सांगेन की आयुष्य हे चित्रासारखं आहे, आयुष्य हे चित्रासारखं आहे, त्यात मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे खुलून दिसते, त्यात मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे खुलून दिसते.
हं.
म्हणून मनासारखे रंग भरा आणि मनासारखं आयुष्य जगा.
क्या बात!
खूप खूप धन्यवाद प्रसाद आणि खूप खूप खूप
क्या बात आहे. आणि खरंच तुमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलं madam. Thank you, thank you.
thank you so much.
तर मित्रांनो, आजचा podcast तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या भागात भेटूया. तोपर्यंत ऐकत राहा आपली माणसं विथ RJ Prasad.